ही चटणी पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. तर ही आंबट गोड अशी कैरीची चटणी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, भातासोबत, कशासोबतही सुंदर लागते. पोहे उपीटासोबतही अगदी सुंदर लागते. तर पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. ठीक आहे, बघू शकता मस्त अशी झालेली आहे चटणी. आंबट गोड अशी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटते. तर चला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं मनीषाच रेसिपीमध्ये. आज आपण आंबट गोड अशी कैरीची चटणी पाहूयात. तर इथे मी कैरी घेतलेली आहे. ही खूप जास्त आंबट नाही आहे. तोतापुरी जो आंबा असतो ना त्याची ही कैरी आहे. म्हणजे जो आपण रस करतो त्याची ती कैरी नाही, जी आपण चिरून खातो ना त्या आंब्याची ही कैरी आहे. आता ही मस्त अशी याची स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्या तोंडापुढे जो चीक असतो तोही काढून घ्यायचा आणि छान अशी आल्हाद वरचे वर याची साल काढून घ्यायची. आणि साल काढल्यानंतर असे छान बारीक पातळ काप करायचे. पातळ काप का करायचे, कारण जेव्हा आपण मिक्सरमध्ये ही चटणी बारीक करतो ती सहज अशी पटकन अशी बारीक होईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही ती पातळ छान काप करून घ्या. तर हे मिक्सरच्या भांड्यात मी कैरीचे काप टाकलेले आहे. त्याच्यामध्ये एक कांदा घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आंबट गोड ही कशा पद्धतीने लागतं त्या पद्धतीने तुम्ही साखर घालू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये गूळही घालू शकता. गूळ फक्त किसून घ्या. आणि इथे 2 मोठे चमचे मी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. जर तुम्ही याच्यामध्ये कूट घातलं तरीही चालेल. आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार किती तिखट हवी तुम्हाला चटणी तर त्या पद्धतीने तुम्ही घालायचं आणि छान असा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने खूप खूप बारीकही नाही करायची आणि खूप अशी जाडसरही नाही करायची. अशा पद्धतीने तुम्ही ही कैरीची चटणी करू शकता. तर ही बघा कैरीची चटणी झालेली आहे, छान अशी फिरवून घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आपण आणि मिक्स करून घेऊया. कोथिंबीर वरूनच घालायची. जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात घातली तर असा लालसर कलर येत नाही, अशी हिरवट कलर येतो असा आपल्या चटणीचा. तर ही वरून कोथिंबीर घातली असल्यामुळे लालबुंद अशी मस्त आपली कैरीची चटणी दिसतीये मस्तच. आणि आता छान याला कडकडीत असे फोडणी देऊ. तर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं, तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायचे. जिरे मोहरी तडतडले की थोडा हिंग घालायचा आणि छान अशी ही मस्त फोडणी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पाहू शकता मस्त झालेली आहे. कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. भाकरीसोबत अप्रतिम लागते, पोह्यासोबतही सुंदर लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हो, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.